जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आमची सर्व टीम आपण पाहत आहात, तोरणा या किल्ल्यावरती आम्ही आलेलो आहोत आणि ही आपण समोर पाहताय ती झुंजार माची. अतिशय सुरेख आणि सुंदर दऱ्याखोऱ्यांनी नटलेला हा जो तोरणा किल्ला आहे, या किल्ल्यावर अ, अवश्य सर्वांनी भेट द्यावी अशी आमच्या टीमच्या वतीने सर्वांना विनंती. आणि या महाराष्ट्राचं वैभव आपण पाहतोय, गड किल्ले, दऱ्याखोऱ्या आणि या शिवरायांच्या मावळ्यावर हे सर्व पाहून ओठावरती एकच महाराष्ट्र गीत येत आहे. तर आपण अ, महाराष्ट्र गीत म्हणूया. महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, सह्याद्रीचा
सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळी ही,
तुझी मुळी
गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी ही,
आ गडगडणाऱ्या नभा,
आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा,
आ
भीमथडीच्या तटनाया,
तटानाया तटानाया,
यमुनेचे पाणी पाजा, जय
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्र माझा,
जय. गर्जा महाराष्ट्र माझा.
जय शिवराय.
जय शिवराय.